रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल दापूर विद्यालयाचा मार्च एस एस सी परीक्षेचा निकाल जाहीर झालाय. त्र्याण्णव पॉईंट त्र्याण्णव टक्के असा दापूर विद्यालयाचा निकाल लागलाय. एस एस सी परीक्षेसाठी एकशे बत्तीस विद्यार्थी बसले होते. यापैकी एकशे चोवीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थ्यांची संख्या ही बावन्न आहे. प्रथम श्रेणीत बत्तीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले तर द्वितीय श्रेणीत तीस, दहा विद्यार्थी पास झाले. विद्यालयामध्ये प्रथम तीन आलेले विद्यार्थी पुढीलप्रमाणे: कुमारी कांदे प्रणाली भाऊसाहेब हिला चौऱ्याण्णव टक्के गुण मिळाले. मणियार रोशनी जावेद हिला एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के तर आव्हाड हर्षदा योगेश हिला नव्वद पॉईंट साठ टक्के गुण मिळाले. चतुर्थ क्रमांक काकड अनुराग राजेश नव्वद पॉईंट वीस टक्के, आव्हाड प्रणाली नवनाथ हिला नव्वद पॉईंट वीस टक्के गुण मिळाले. तर पाचवा क्रमांक बोडके आदिती सोमनाथ हिला नव्वद टक्के गुण मिळाले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं तसंच अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांचं विद्यालयातर्फे अभिनंदन करण्यात आलंय. विद्यालय गुणवत्तेची परंपरा अखंडितपणे पुढे चालवणारे सर्व विद्यार्थी तसंच शिक्षकांच्या पाठीशी खंबीरपणे साथ आणि प्रोत्साहन देणारे विद्यालयाचे मुख्याध्यापक गुंजाळ बीबी, पर्यवेक्षिका सौ शिरसाट एम पी यांचंही मनस्वी अभिनंदन करण्यात आलंय. रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल दापूर विद्यालयाचा मार्च एस एस सी परीक्षेचा निकाल जाहीर झालाय. त्र्याण्णव पॉईंट त्र्याण्णव टक्के असा निकाल दापूर विद्यालयाचा लागलाय. Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, नाशिक.